नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाय म्हैस गोठा शेतकरी मिळणार 4 लाख रुपये अनुदान. पहा अर्ज सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन चॅनल लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद. गाय गोठा अनुदान शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. ग्रामीण भागातील शेतकरी दूध व्यवसाय उत्पादन म्हणजे प्रमुख व्यवसाय आहे, परंतु जनावर योग्य निवारा न होता आरोग्य दूध उत्पादन वितरण करू शकता. समय निवार करण्यासाठी शरद पवार ग्राम समृद्धी योजना गोठा अनुदान देण्यास व्यवसाय सुरू केला आहे. जनावरांचे आरोग्य सुधारण्यासाठी योग्य जनावरांचे आज पडणारे प्रमाण कमी होते. दूध वाढीमुळे अमर्यादित वातावरणात गायीचे दूध वाढत आहे. अर्थ फायदा दूधमुळे शेतकऱ्यांना फायदा होतो. व्यवसाय सुलभ चालण्यासाठी गोठ्यासाठी सोपे जाते. वेळ योग्य रचना असल्याने शेतकरी वेळ श्रम मिळतो. शरद पवार ग्रामीण योजना. शरद पवार ग्रामीण योजना ग्रामीण भागात शेतकरी गृह विकास सुरू करण्यासाठी आली योजना. योजनेचा काय गोठा बांधकाम शेतकरी मदत होईल. योजनेचा उद्देश म्हणजे अर्थव्यवस्था बळकट बनवण्यासाठी शेतकऱ्यांना जीवन उंच आहे. या योजनेत शेतकऱ्यांना गाय गोठा बांधकाम प्रकल्पासाठी 50% अनुदान दिले जाणार आहे. अनुदान कमाल म्हणजे 3 लाख ते 3-3.5 लाख रुपये इतके अनुदान दिले जाणार आहे. जमीन शेतकऱ्यांना जमीन 60% वाढू शकतात. अर्ज शेतकऱ्यांना सातबारा उतारा किंवा शेती जमीन सादर करावं लागतं. किमान अर्जाकडे 2 ते 3 दुधाळ गायी आवश्यक आहे. जमिनीचा उपलब्ध मोठ्या प्रमाणात असावा. आधार कार्ड असावा. बँक खाते पासबुक असावे. सातबारा मालकीचा असावा. आधार कार्ड असावे. पॅन कार्ड असावे. जनावरांचा पुरवठा मालकीचा असावा. विमा पॉलिसी, गोठ्याचा आराखडा अंदाजे जातीचा दाखला पाहिजे. फोटो अर्ज अलीकडे फोटो पाहिजे. स्वयं घोषणापत्र पाहिजे. गोठा विधान विविध प्रकारचे असावे. शेतकऱ्याच्या आर्थिक क्षमतेनुसार आणि जनावरांच्या सुरक्षित असावे. बंद गोठा या प्रकार हवामान अस्थायी भागात उपलब्ध. अर्ध बंद करा असावा. खुल्या प्रकारे उष्णता पद्धत योग्य आहे. गाय गोठा अनुदान शेतकरी वरदान ठरणार. योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक मोठे येतात, ज्यामुळे दुधाळ व्यवसाय आर्थिक सुधारणा होते. शेतकरी लाभ वरील माहिती आपण अर्ज योग्य प्रकारे सादर करावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशी नवनवीन पाच फेसबुक लाईक करा, फॉलो करा, इन्स्टा पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. रॉयल शेतकरी.